संविधानिक हक्क आपला, टाळाटाळ कशास करायची आहे? घडू दे तिकडे काहीही, पण यंदा मत मात्र द्यायचं आहे. उत्सव येतोय लोकशाहीचा, उत्सव येतोय लोकशाहीचा, साजरा करूया जल्लोषात. मिळून सारे भारतीय देऊ आपलंही योगदान त्यात. जागृत ठेवून राष्ट्रनिष्ठा, कर्तव्यपूर्ती करणे आहे. घडू दे तिकडे काहीही, पण यंदा मत मात्र द्यायचं आहे. चिखल झालाय आपणच म्हणतो, चिखल झालाय आपणच म्हणतो, व्यक्त व्हा त्या पेटीतून. चिखल झालाय आपणच म्हणतो, व्यक्त व्हा त्या पेटीतून. पाकिट येतील चालत दारी, लावा ती मग धुडकावून. दाम पाहिजे की काम, दाम पाहिजे की काम, तुमचं तुम्हालाच ठरवायचं आहे. घडू दे तिकडे काहीही, पण यंदा मत मात्र द्यायचं आहे. क्रांतीवीरांनी दिला लढा, क्रांतीवीरांनी दिला लढा, बाबासाहेबांचं मोठं देणं. क्रांतीवीरांनी दिला लढा, बाबासाहेबांचं मोठं देणं. पंचवार्षिकी येते संधी, बजावू अधिकार सारे जण. जागा हो तू मतदार राजा, जागा हो तू मतदार राजा, शाही हेच शस्त्र आहे. घडू दे तिकडे काहीही, पण यंदा मत मात्र द्यायचं आहे, मत मात्र द्यायचं आहे. धन्यवाद. वंदे मातरम.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, आजच्या 21व्या शतकात रक्तदान, नेत्रदान व अन्नदान जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्व मतदानाला आहे. मतदानाचं पावित्र्य राखल्यामुळे लोकशाही बळकट होण्यास मदत होते. म्हणून मी भारत देशाचा एक नागरिक आपणास आव्हान करतो की ज्या ज्या दिवशी ज्या ज्या ठिकाणी आपले मतदान असेल आपण न चुकता मतदान करा. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया.